हे एकवीस ते चोवीस नोव्हेंबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ याच्या कॅम्पसमध्ये, याच्या मैदानावरती होणार आहे. आणि यावर्षी आपला जो मुख्य फोकस आहे तो आपण टेक्नॉलॉजीवरती ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये यावर्षी आपल्या ज्या कार्यशाळा आहेत त्याच्यामधनं आपण ए आय ए आयचा वापर करून उत्पादन कसं वाढवता येईल याच्याकरता विशेष भर देणार आहोत. आणि याकरता प्रामुख्याने आपण ज्या कार्यशाळा आहेत आपल्या, त्याच्यामध्ये ऊसामध्ये याचा वापर करून ऊसाचं उत्पादन वाढ कशी जास्त करता येईल, त्यासोबतच संत्रा संत्र्यामध्ये कशी त्याची म्हणजे संत्र्याची देखील उत्पादन आहे ते पर एकरी कसं वाढवता येईल याच्याबद्दल आपण इथे काही विशिष्ट कार्य दीर्घ कार्यशाळा घेणार आहोत. याशिवाय आपल्याकडे ज्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण चाळीस कार्यशाळा घेणार आहोत, त्यामध्ये विदर्भातली जी प्रामुख्याने पिकं आहेत, जसं कॉटन असेल, कापूस, तूर, सोयाबीन यावरती तर आहेतच, पण याशिवाय बाकी त्यांना पर्याय पर्यायी पिकं म्हणून आपण जसं आलं, हळद किंवा तेलबिया यांच्यावरती देखील कार्यशाळा घेतो आहे. आपल्याकडे इथं त्यांना म्हणजे नैसर्गिक शेती कशी करावी, सेंद्रिय शेती कशी करावी, यासोबतच त्यांनी ज्याला ॲग्रोकेमिकल्स म्हणतो म्हणजे इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइडचा म्हणजे नियंत्रित वापर कसा करावा याबद्दल देखील आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि शिवाय जे पूरक उद्योग आहेत, म्हणजे त्याच्यात शेळी मेंढी पालन असेल आहे, मधमाशी पालन असेल आहे, या विषयावरती देखील आपल्याकडे इथे कार्यशाळा आहे. आणि या कार्यशाळेतनं जी तज्ज्ञ मंडळी आहेत ती आपण पूर्ण देशभरातनं बोलवलेली आहेत. आणि सोबतच तिथे जे यशस्वी शेतकरी आहेत, ज्यांनी या विषयात चांगलं काम केलेलं आहे, त्यांना देखील आपण त्यांचे अनुभव कथन करायला इथे बोलवलेलं आहे.
ज्यांची कथन होणार आहे त्यांचं जे आपण बोललात की शेतकऱ्यांचं जे व्याख्यान राहील त्यावर तुम्ही पुरस्कृत पण करणार आहे, तर असे किती मागच्या वर्षी केले आणि यावर्षी किती करणार आहे?
आपण दरवर्षी म्हणजे पाच ते दहा शेतकऱ्यांना पुरस्कृत करतो. याशिवाय या वेगवेगळ्या कार्यशाळांमध्ये जे चांगले लोक आहेत, जसं दुधाचं असेल आहे किंवा एफ पी ओचं असेल आहे, तर चांगले दहा एफ पी ओ आहेत त्यांना आपण तिथे त्यांचा सत्कार करतो. संत्र्यामध्ये जे चांगले पाच लोकांनी चांगलं काम केलं त्यांचा तिथे आपण सत्कार करतो. असं आपण साधारणतः एकंदर चाळीस पन्नास शेतकऱ्यांचा यावेळी आपण गौरव करणार आहोत.
मागील पंधरा वर्षात
वाटतं की आपला प्रयत्न सुरू आहे, कारण एकदम ओव्हरनाईट त्याच्यामध्ये काही लगेच असं म्हणता येणार नाही सक्सेस मिळाला म्हणून, पण याच्याबद्दल मला असं वाटतं की अवेअरनेस वाढतो आहे, लोकांनी याचं महत्त्व कळायला लागलेलं आहे. त्यामुळेच आपल्या प्रत्येक कार्यशाळेला, प्रदर्शनाला हा प्रतिसाद दरवर्षी वाढतो आहे. आणि फक्त प्रतिसाद वाढत नाही तर आपण बघितलं की साधारणतः इथं जसं आपण दुधाचं पाहिलं, दुधाचं तर उत्पादन आपल्या इथं जिल्ह्यात वाढलेलं आहे.
त्यासोबतच आता बाकी पिकाचं आहे, म्हणजे आता संत्र्याचं देखील, संत्र्याच्या ज्या बागा ज्या आहेत त्याचं क्षेत्रही वाढलेलं आहे. त्यासोबत इतर बागा देखील आपल्याकडे आता वाढायला लागल्या आहेत. सीताफळ असेल आहे, पेरू असेल आहे, आंबा असेल आहे, याचा देखील बागा आपल्याकडे जास्त होऊन राहिल्या आहेत. त्यामुळे याचा शंभर टक्के म्हणजे याचा सकारात्मक परिणाम तर दिसतोच आहे, पण अजून आपल्याला बरंच काही अचीव करायचं आहे. म्हणजे आपण जर का देशातल्या काही भागातलं जिथे प्रगत शेती आहे किंवा आपण जर का आंतर देशाच्या बघितलं, आंतरराष्ट्रीय बघितलं, तर आपल्याला मला वाटतं उत्पादन वाढीच्या दृष्टीने, आपला दर्जा वाढवण्याच्या वाढवण्याच्या दृष्टीने बरंच काही करणं आवश्यक आहे.
एक महत्त्वाची गोष्ट.
जिथं ॲग्रोव्हिजन करायचं तिथं मला असं वाटतं की हा देखील ॲग्रोव्हिजनचा सकारात्मक परिणाम आहे की सरकारला देखील वाटलं की इथं एक परमनंट कन्व्हेन्शन सेंटर व्हायला पाहिजे, जिथं दरवर्षी असं कृषीचं किंवा वर्षोवर्ष वेगवेगळे कार्यक्रम होत राहतील. म्हणून त्या जागेवर, ती जागा ही पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची होती, त्या जागेवरती महाराष्ट्र सरकारतर्फे एक ॲग्रिकल्चर कन्व्हेन्शन सेंटर बांधण्याचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे तिथे मला असं वाटतं यावर्षी आणि पुढल्या वर्षी आपल्याला कार्यक्रम घेता येणार नाही. ते सेंटर पूर्ण झाल्यावरती आपण तिथं जाऊ. तोपर्यंत आपण या विद्यापीठाच्या जागेवरती तसं यावर्षी करतोय, तसंच पुढल्या वर्षी देखील आपल्याला कदाचित तिथेच करायला लागेल.
जे आहे ते वैदर्भी लाभाचं झालेलं आहे. त्याच्या आदेश अनेक सक्सेस स्टोरीज लोकांना, ज्यांनी शेतकऱ्यांशी संबंधित ज्यांचं काम असेल किंवा ज्यांना हे माहिती असेल त्यांच्या लक्षात आलं आहे. अनेक शेतकरी याच्यामध्ये सहभागी झाले, नवीन तंत्रज्ञान त्यांनी समजावून घेतलं आणि एकंदरीत मोठ्या प्रमाणावर विदर्भातल्या आणि लगतच्या भागामधून सुद्धा, छत्तीसगड असेल किंवा मध्य प्रदेश असेल तिथून आणि पंजाबपासून लोक या ठिकाणी प्रदर्शनीला भेट देण्यासाठी आवर्जून येत असतात.
सोळा वर्षापासून सोळा सोळा वर्ष
तर याबद्दल यंदाचं जे काही सोळावं ॲग्रोव्हिजन आहे त्या संदर्भातली माहिती जे याचा अतिशय बॅकबोन आहेत रवी बोरटकर, ते पुढची सर्व माहिती देतील की यंदाच्या ॲग्रोव्हिजनचं वैशिष्ट्य काय आहे सोळाव्या ॲग्रोव्हिजनचं. आणि नंतर सुधीरजी सुधीर दिवे आपल्याला काही माहिती देतील.
दिवे.
त्यांना मी रवी बोरटकरांना विनंती करतो की त्यांनी यंदाच्या याच्या संदर्भातली माहिती द्यावी.
धन्यवाद गिरीशजी. मला वाटतं आधी मी तुम्हाला आमचे सग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा परिचय करून देतो. गिरीश भाऊंना आपण सगळे ओळखतात.
नावले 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 नाव.
सगळ्यात आधी कॅप्टन कलंत्री साहेब आमचे ट्रस्टी आहेत, डॉक्टर पिनाक दंदे, श्री सुधीर दिवे, माझ्या शेजारी आमचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी रमेशजी मानकर, वेदच्या अध्यक्षा सदा मॅडम, ॲग्रोव्हिजनचे आमचे ट्रस्टी श्री शिरीष भगत, मागे डॉक्टर इलोरकर, नितीन कुलकर्णी, डॉक्टर ठाकूर, हा आणि मी विसरलो म्हणजे एम एस एम ईचे डॉक्टर श्री विजय सिरसाट. विजयजींना समोर खुर्ची लावता येईल का एक? हा, एक एक बाकी आमचे मेंबर्स थोड्या वेळाने जॉईन होतील. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि गिरीश भाऊंनी थोडी संकल्पना तुम्हाला सांगितली आहे ॲग्रोव्हिजन फाउंडेशन ॲग्रोव्हिजनची. आपण देखील दरवर्षी येताच इथं. यावर्षी सोळाव्या ॲग्रोव्हिजनमध्ये आपण, मी पहिल्यांदा म्हणजे एकवीस तारखेला आपलं उद्घाटन आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. एकवीस तारखेला माननीय नितीनजी तर असतीलच, त्यांच्यासोबत देशाचे कृषी मंत्री माननीय श्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते आपण याचं उद्घाटन करणार आहोत. सोबत आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री दत्तात्रयजी भरणे हे पण येणार आहेत आणि कृषी राज्यमंत्री श्री आशिषजी जयस्वाल आणि डॉक्टर पंकज भोयर हे देखील आपल्या उद्घाटनाच्या समारोपाला असणार आहे. याशिवाय आपण दरवर्षी काही जी आपल्या शेतीविषयक ज्या संस्था आहेत त्यांच्या काही मान्यवरांना बोलवतो. तर आपल्या इथे डॉक्टर मिनेश शहा जे एन डी डी बीचे सी एम डी आहेत, म्हणजे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक आहेत, श्री विक्रम श्रॉफ यू पी एलचे ते उपाध्यक्ष आणि सहमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. तसंच Crop Care Federation of India लिमिटेडचे अध्यक्ष श्री दीपक शाह, नंतर टाफेचे अध्यक्ष आणि संचालक Shri T R Kesavan, D C M श्रीरामचे श्री अजय श्रीराम, सोनालिकाचे श्री रमण मित्तल आणि महिंद्राचे त्यांचं जे फार्म इक्विपमेंट डिव्हिजन आहे त्यांचे अध्यक्ष श्री विजयराम नाकरा आणि बायोस्टॅट इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष श्री खोराकीवाला हे आपल्यासोबत इथे राहणार आहेत या कार्यक्रमाला. आणि पहिल्या दिवशी उद्घाटनानंतर आपली एन डी डी बीची दुधाची कार्यशाळा पण होणार आहे. त्याचप्रमाणे सम त्या दुधाच्या कार्यशाळेला श्री श्रीमती पंकजा मुंडे जे आपल्या महाराष्ट्राच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री आहेत त्या आवर्जून या कार्यक्रमाला येणार आहेत. नंतर आपल्याकडे बावीस तारखेला श्री जयकुमार रावल आणि श्री जयकुमार गोरे हे तेवीस तारखेला इथे येणार आहेत. आणि समारोपाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले श्री देवेंद्रजी फडणवीस हे राहणार. त्यासोबतच हरियाणाचे मुख्यमंत्री श्री नायब सिंग सैनी हे देखील समारोपाच्या कार्यक्रमाला असणार आहेत आणि समारोपाला श्री चंद्रशेखरजी बावनकुळे आपले पालकमंत्री हे देखील असणार आहेत. ते साधारणतः मान्यवर या तीन चार दिवसामध्ये आपल्यासोबत असतील. यांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. आणि आता सोळाव्या ॲग्रोव्हिजनच्या तयारीबद्दल सांगायचं तर यावर्षी देखील आपल्याकडे प्रदर्शनाकरता सर्व संस्थांनी चांगला सहभाग दिलेला आहे. साधारणतः पाचशेपेक्षा जास्त कंपन्यांचे आपल्याकडे स्टॉल्स राहतील आणि श्री शिरसाट साहेब इथे आहेत. यावर्षीचं मुख्य आकर्षण एक्झिबिशनचं म्हणजे पहिल्यांदाच आपल्याकडे आपण दरवर्षी एम एस सी बीचं दालन ठेवतो, स्टार्टअपचं दालन ठेवतो, पण यावर्षी एम एस सी बीचे जवळपास साठ असे लघु उद्योजक जे शेतीविषयक व्यवसायात आहेत ते आपल्या इथे त्यांचे स्टॉल्स लावणार आहेत. आणि त्यासोबत जवळपास शंभर ते सव्वाशे ज्यांना आपण स्टार्टअप्स म्हणतो ॲग्री ॲग्रिकल्चर फील्डमधले ते इथे राहतील. आणि अगदी I I T Kharagpur, नंतर बिहार इन्क्युबेटर्स म्हणून आहे, Kolkata I C A R incubation centre किंवा I I am नागपूरचं इन्क्युबेशन सेंटर आहे, पी डी के व्ही अकोलाचं इन्क्युबेशन सेंटर आहे, तसंच मिटकॉन, मॅनेज आणि आपले गोंडवाना युनिव्हर्सिटी यांचे इन्क्युबेशन सेंटर आहेत. यांच्यासोबत काम करणारे स्टार्टअप देखील इथं त्यांचं म्हणजे जे काही त्यांचे नवीन हे आहे आयडियाज आहेत ते इथे डिस्प्ले करणार आहेत. आणि यासोबत आपला प्रयत्न असतो की दरवर्षी काही नवीन उत्पादनं आपल्याकडे लॉन्च व्हायला पाहिजेत. जसं गेल्या वर्षी आपण काही ट्रॅक्टर्स लॉन्च केले होते जे इलेक्ट्रिकवरती किंवा बायो सी एन जी आणि इथेनॉलवरती चालतील असे, तर यावर्षी देखील असं आपल्याकडे एक छोटंसं इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह जे फार आहे, ते मॅक्झिन ट्रॅक्टर्स म्हणून आहे, ते लॉन्च ते इथे डिस्प्ले करणार आहेत. किंवा ॲग्री पायलट टेक सोल्युशन म्हणून आहे, त्यांचं इंटिग्रेटेड ए I satellite इमेजनरीवर सगळं वापरून I O T वगैरे वापरून त्यांचे काही सोल्युशन्स आहेत ते इथे दाखवतील. आणखीन I O T based आपल्याकडे काही कंट्रोल म्हणजे वॉटर पंपचे कंट्रोल्स देखील आहेत, ते लोक इथे डिस्प्ले करणार आहेत. त्यासोबत किर्लोस्करचा पहिला जो पंप आहे जो सोलर आणि इलेक्ट्रिक दोन्हीवरती चालतो तो देखील आपल्याकडे इथे लोकांना बघायला मिळणार आहे. झेंट्रॉन कंपनीचे काही म्हणजे फ्रूट सॉर्टिंग ग्रेडिंग मशीन आहे ती इथे राहणार आहे, जे आपल्याकडे पर्टिक्युलरली म्हणजे आपले जे संत्रावर्गीय म्हणजे लिंबूवर्गीय जे फळं आहेत, संत्रा, लिंबू, मोसंबी यांच्या ग्रेडिंग सॉर्टिंग करता फार चांगली आहे, ती मशीन इथे डिस्प्लेला राहणार आहे. आणि काही श्री उमिया मशिनरी म्हणून आहेत गुजरातचे, त्यांचे काही लहान इक्विपमेंट्स ते देखील लोकांना इथे बघायला मिळतील.
आणि याशिवाय जो आपलं ॲग्रोव्हिजनचं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे आपल्या कार्यशाळा. तर यावर्षी म्हणजे आपण जवळपास चाळीस कार्यशाळा इथे आयोजित केलेल्या आहे वेगवेगळ्या विषयांवरती. त्यातल्या काही ज्या आहेत त्या विशेष कार्यशाळा आहेत, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती नंतर सुधीरजी देतील. पण आधी ज्या बाकी कार्यशाळा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्या प्रकारचे विषय आपण इथे कव्हर केलेले आहेत. म्हणजे आपण दरवर्षी शेतकऱ्यांकडनं फीडबॅक घेतो आणि त्यांचा जो जो आपल्याला असा फीडबॅक येतो की त्यांना कुठल्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे, त्याप्रमाणे आपण आपला प्रयत्न असतो की ते सगळे विषय आपण त्यांना इथे सांगू शकू. आणि या कार्यशाळांमधनं फक्त तज्ज्ञ मंडळीच नाही किंवा फक्त वैज्ञानिकच नाही, तर आपण जे यशस्वी शेतकरी आहे त्या विषयामध्ये ज्यांनी चांगला काही काम केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना आणून त्यांच्या यशोगाथा म्हणजे त्यांचे अनुभव कथन हे देखील आपण इथे करतो. तर ते देखील यावर्षी आहे. आणि याच्यामध्ये जे महत्त्वाचे विषय असे असतील की तेलबियांची लागवड आहे, आपल्याकडे आता सीताफळाचे मोठ्या प्रमाणात बागा लागतात आहे, त्याच्याबद्दलची कार्यशाळा आहे, किंवा इथे आता संत्र्यानंतर आता केशर आंब्याची लागवडी मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे, तर त्याच्या त्याच्या इथे कार्यशाळा आहेत. बांबू आपण हे गेले काही वर्ष झालं दरवर्षी आपण बांबूवरती कार्यशाळा घेतो, ती देखील आहे. नंतर हे पूर्ण तुम्हाला चार्ट आम्ही देतोय, त्याच्यामध्ये सगळे विषय असे म्हणजे विषयवार सगळं लिहिलेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आपला जोर जो आहे तो ए आय आणि स्टार्टअप याच्यावरती जास्त आहे. तर आपण ए आयवरती सुद्धा एक कार्यशाळा घेतो आहे किंवा आपल्या बाकी कार्यशाळांमध्ये देखील आपण त्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तसंच पहिल्या दिवशी जे दु म्हणजे बावीस तारखेला आपल्याकडे स्टार्टअपची एक कार्यशाळा आहे, त्याच्यामध्ये एस टी पी आय जे आहे ते एस टी पी आयने इथे software technology parks of India ते लोक याचं एक सेशन इथे घेतात आहे. आणि आपण शेतकऱ्यांकरता झालं पण त्यासोबत आपण उद्योजकांकरताही काम करतो, तर अन्न प्रक्रिया उद्योग या विषयावरती आपण एक कार्यशाळा घेतलेली आहे. तर त्या कार्यशाळामध्ये I T C G company आहे ती I T C company आणि आपल्या इथं लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जी आहे त्यांचं अल्युमिनाय असोसिएशन आहे, तर लिट्टाचे काही लोक हे मिळून असं एक दिवसाची परिषद ही आपण आपल्या इथे ठेवलेली आहे अन्न प्रक्रिया उद्योगावरती. त्याच्यामध्ये जे आपल्या इथे उद्योजक आहेत त्यांना या विषयामध्ये काय संधी आहे किंवा कोणाला नवीन उद्योग सुरू करायचा असला तर त्याच्याकरता कशा पद्धतीने त्यांना मदत घेता येईल, त्यांना कसं सोयीचं होईल याबद्दलचं पूर्ण मार्गदर्शन राहणार आहे. तर अशा पद्धतीने आपला प्रयत्न आहे की चार दिवसामध्ये इथे शेतकऱ्यांना, शेतीशी संबंधित व्यावसायिकांना, त्यासोबतच ज्याला आपण अलाइड म्हणतो, जसं डेअरी असेल आहे, फिशरी असेल आहे, त्या विषयाचा किंवा शेळी मेंढी पालन करणारे लोक असतील आहे, बी किपिंगवरती आपण एक इथे मोठं दोन दिवसाचा वर्कशॉप ठेवलेला आहे. म्हणजे एम एस एम ईचंच जे हैदराबादचं इन्स्टिट्यूट आहे ते इथे एक आपल्यासोबत एक राष्ट्रीय त्यांनी बी किपिंगवरची परिषद ठेवलेली आहे, जी अर्धा दिवस एकवीस तारखेला आहे, अर्धा दिवस बावीस तारखेला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः तीनशे ते चारशे लोकांना ते पूर्ण समग्र असं गायडन्स देणार आहे की बी किपिंग आणि मधापासून काय काय उद्योग कसं कसं तयार करता येईल, त्याची प्रक्रिया कसं करता येईल, या विषयावरती संपूर्ण मार्गदर्शन त्या दोन दिवसात मिळणार आहे. तर मला असं वाटतं की आता मी सुधीरजींना विनंती करतो की आपल्या ज्या महत्त्वाच्या विशेष कार्यशाळा आहे, दुधाची असेल आहे, संत्र्याची असेल आहे, त्याच्याबद्दल ते माहिती.
सर्वांना.